रचना आणि रोहित यांच्या लग्नाला सहा वर्ष झाली होती. दोघंही एकमेकांवर मनापासून प्रेम करणारे आणि एकमेकांसाठी जगणारे. रचना स्वभावाने खूप हळवी होती, तर रोहित तितकाच संवेदनशील आणि जबाबदार. संसार सुखाचा चालला होता. रोहित एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होता, तर रचना एका खाजगी शाळेत शिक्षिका होती. सुरुवातीचे काही वर्ष दोघांनी एकमेकांसोबत खूप वेळ घालवला. सुट्ट्यामध्ये फिरायला जाणं, चित्रपट पाहणं, एकत्र स्वयंपाक करणं यासारख्या गोष्टी त्यांच्या आयुष्याचा भाग बनल्या होत्या. पण मागच्या काही महिन्यापासून काहीतरी बदललं होतं. रोहित नेहमी ऑफिसमध्ये व्यस्त असायचा. त्याला नेहमीच उशीर व्हायचा. काही वेळा तर तो जेवायला देखील घरी येत नसे. रचना सुरुवातीला समजून घेत होती, पण नंतर तिला राग यायला लागला. सतत काम, सतत फोन, कधी माझ्यासाठी वेळ आहे का याला? ती स्वतःशी पुटपुटली. एक दिवस रचनाने तिच्या जवळच्या मैत्रिणीशी मनमोकळं केलं. रोहित हल्ली खूप बदललाय ग. माझ्याशी नीट बोलत नाही, सतत उशीर करतो. कधी कधी वाटतं त्याचं कुणाशी तरी बाहेर काहीतरी सुरू आहे का? तुला इतकं वाईट का वाटतंय? कधी बोलून बघितलेस का त्याच्याशी? मैत्रिणीने विचारलं. बोलून काही उपयोग नाही. तो सांगेल का सत्य? काहीतरी गडबड नक्की आहे. रचनाचं मन संशयाने भरून गेलं होतं. रचना आता सतत रोहितच्या हालचालीवर लक्ष ठेवू लागली. त्याच्या फोनवर येणाऱ्या मेसेजवर डोकावत असे. कुठे जातोय, कोणाला भेटतोय यावर पाळत ठेवत असे. रोहित मात्र या बाबतीत अगदीच अनभिज्ञ होता. एका रात्री रोहित नेहमीप्रमाणे उशिरा घरी आला. काय, पुन्हा उशीर? कुठे होता इतका वेळ? रचना रागाने विचारत होती. ऑफिसचं काम आहे, सांगितलं होतं ना? रोहित शांतपणे उत्तर देत होता. ऑफिसचं काम म्हणजे काय? रोज रात्रीचंच असतं. काहीतरी वेगळं चाललंय तुझं. रचनाचा आवाज वाढला. रचना, तुला काय म्हणायचंय? मी खरंच कामासाठी उशीर करतोय. तुझ्या संशयाला काहीच अर्थ नाही. रोहित वैतागला.
पण रचना काही थांबायला तयार नव्हती. तिच्या डोक्यात रोहितच्या वागण्याबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले होते. तिने त्याच्या मागोमाग जाण्याचा विचार केला. एका शनिवारी रोहित नेहमीप्रमाणे काम आहे असं सांगून बाहेर गेला. रचना त्याच्या पाठी गुपचूप गेली. रोहित एका जुनाट इमारतीत शिरला. तिला त्याचा फोन येऊन काही वेळ झाला होता. रचना, मी थोड्या वेळात परततो, काळजी करू नकोस, तो म्हणाला होता. हो, ठीक आहे, ती बोलली. पण तिचं मन अजूनही साशंक होतं. त्या रात्री रोहित घरी परतला तेव्हा त्याच्या हातात एक मोठं गिफ्ट होतं. रचना, तुझ्यासाठी काहीतरी आहे, त्याने हसत सांगितले. आता काय नवीन? आणखीन काहीतरी लपवण्याचा प्रयत्न, ते त्रासिक स्वरात म्हणाले. रचना, प्लीज आधी बघ मग बोल. रोहितने गिफ्ट तिच्या हातात दिलं. तिने पॅकेजिंग उघडलं आणि तिचे डोळे आश्चर्याने भरले. आत एक छोटासा लॅपटॉप होता आणि त्यासोबत एका व्यवसायाच्या कागदपत्रांचा संच. हे काय आहे? तिने आश्चर्याने विचारले. रचना, मला माहिती आहे तुला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. तुझं स्वप्न होतं की तुझी स्वतःची ऑनलाईन शिक्षण अकॅडमी असावी. मागील काही महिन्यापासून मी यासाठी मेहनत करत होतो. एक इमारत मी भाड्याने घेतली आहे आणि आता तुझ्या अकॅडमीचं काम सुरू होणार आहे. रचनाला विश्वास बसत नव्हता. ती अवाक झाली. म्हणजे तू सगळं माझ्यासाठी करत होतास? हो रचना, तुझं स्वप्न पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे आणि तुझा आनंदच माझा आनंद आहे, रोहित म्हणाला. रचनाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने त्याचे हात हातात घेतले. माझं मन किती क्षुल्लक ठरलं. मी तुझ्यावर संशय घेतला आणि तू माझ्यासाठी एवढं करत होतास. मला माफ कर रोहित, ती अश्रूंनी भरलेल्या आवाजात म्हणाली. त्या रात्री रचना खूप शांत झाली होती.
तिला समजलं की केवळ मनातल्या भीतीवर आधारलेले संशय किती मोठं नुकसान करू शकतात. विश्वास आणि संवाद याशिवाय नातं पुढे जाऊ शकत नाही. रोहित आणि रचना पुन्हा एकमेकांच्या अधिक जवळ आले. तिच्या अकॅडमीचं काम जोरात सुरू झालं. काही महिन्यात तिचं स्वप्न साकार झालं. रचना एक यशस्वी उद्योजिका बनली आणि तिला नेहमीच वाटायचं की तिच्या पाठीशी असलेली रोहितची साथच तिचा खरा आधार होती. ही कथा शिकवते की कोणत्याही नात्यात विश्वास हा महत्त्वाचा आहे. केवळ संशय घेता संवाद साधणं गरजेचं आहे. कारण प्रेम म्हणजे एकमेकांसाठी झटणं, स्वप्नांसाठी धडपडणं आणि एकमेकांना आनंद देणं.
तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा अनेक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.